दारव्हा येथून कारंजाकडे भरधाव येणाऱ्या बोलेरो पिकअपने दोन दुचाकींना जबर धडक दिल्याने दोन दुचाकी स्वार जागीच ठार झाले, तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. तीन ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास दारव्हा रस्त्यावरील वीज वितरण कंपनीच्या पॉवर हाऊसजवळ ही घटना घडली. सुभाष किसन चव्हाण वय पंचावन्न, शिक्षण कॉलनी कारंजा व नाना जयसिंगपुरे वय छप्पन, राहणार खरडगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ अशी मृतकांचे नाव आहेत. तर जया नाना जयसिंगपुरे वय पन्नास, यशवंत कॉलनी कारंजा व प्रभू माणिक राठोड वय अठ्ठेचाळीस, राहणार कामटवाडा, तालुका कारंजा अशी गंभीर जखमींची नावे आहेत. यातील नाना जयसिंगपुरे हे एम एच सदोतीस डी अडुसष्ट सतरा क्रमांकाच्या दुचाकीने पत्नी जया यांच्यासोबत तेरवीच्या कार्यक्रमासाठी लोही, तालुका नेर येथे जात होते. तर सुभाष चव्हाण हे एम एच सदोतीस ए बी बावन्न बारा क्रमांकाच्या दुचाकीने शेतातील काम आटोपून प्रभू राठोड यांच्या समवेत कारंजाच्या दिशेने येत होते. या दरम्यान दारव्हाकडून येणाऱ्या भरधाव वेगात येणाऱ्या बोलेरो पिकअपने एम एच एकोणतीस बी सातशे अडुसष्ट दोन्ही दुचाकींना जोरदार धडक दिली. या दरम्यान रस्त्यावरील प्रवाशांकडून घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक रमेश देशमुख, शंकर रामटेके व विनोद खोंड यांनी स्वतःच्या ताब्यातील रुग्णवाहिकेतून अपघातग्रस्तांना उपचारासाठी कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. येथे डॉक्टरांनी तपासून उपरोक्त दोघांना मृत घोषित केले, तर जखमींवर प्रथमोपचार केले. दरम्यान गंभीर जखमी प्रभू राठोड यांना पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आले. घटनेतील दुसऱ्या जखमी जया जयसिंगपुरे यांच्यावर कारंजा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. घटनेनंतर बोलेरो पिकअप वाहनाचा चालक वाहन जागेवर सोडून पसार झाला आहे. घटनेचा अधिक तपास कारंजा शहर पोलीस करीत आहे. या घटनेतील मृतक सुभाष चव्हाण हे रामगाव रामेश्वर, तालुका दारव्हा येथील जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते, तर त्यांच्या पत्नी विजया ह्या ग्रामसेविका म्हणून कार्यरत आहेत. नाना जयसिंगपुरे हे पशुसंवर्धन विभागाअंतर्गत मुरंबी, तालुका कारंजा येथे कार्यरत होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून मिळाली आहे.